मग कसं झालं जेवण सगळ्यांचं?
खूप छान झालं.
खूप छान झालं.
हा.
<laughs> शिवांश काय म्हणतो बाकी?
व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बायकोचं.
माझ्या बायकोचं वय किती म्हणे? किती वय तुझं? मी किती सांगितलं?
सत्तर.
काही खोटं बोलता रे भाऊ, सत्तर वित्तर नाही ते.
वामहेन बतो मम आहमजानीं गर्वरमा त्वमजासे गर्वरम्भ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः.
जय देव जय जय बारा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशर हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया.
देव जय देव रत्नाघटित गौरी कुमरा चंदनाची ओटे कुमकुम केशरा हिरे शोभे बरा रुंजाते बहुपुरे चरणे घागरिया.
झालेले गरम गरम पुऱ्या लाटलेल्या चांगलं लागतात खायला, त्याच्यामुळे ते उशिरा ठेवलं.
हा हा
तर या सगळेजण गणपतीला आपली गणपतीची पूजा घातली छोटीशी आपली.
हा
तर तुम्ही.
सत्यनारायण.
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
तर मित्रांनो, आपण कधी कधी ब्लॉग काढला होता तू?
भरपूर दिवस झाले.
हा, भरपूर दिवस झाले ब्लॉग नाही काढला आम्ही.
हम्म.
पण तुम्हाला सांगतो, आम्ही ब्लॉग कधी कधी काढला तर मी तिला ते विचारलं, ती म्हणती भरपूर दिवस झाले.
भरपूर दिवस झाले काढलेला नाही. मला पण तेच बोलायचं होतं.
मला असं हा त्याच्यावरती आत्ता काढतोय, म्हणजे एकतीस तारखेला काढला आणि आज तारीख आहे पाच पाच घड्याळ टाइम नाही दिसत.
भाऊजींच्या वाढदिवसाला काढला होता, त्याच्यावर आता काढतोय. हम्म, चला.
तर आज आहे घरामध्ये सत्यनारायणाची सत्यनारायणाची पूजा. तर त्यासाठी आम्ही एकदम मस्त तयार झाले. तुम्ही बघू शकता कसं दिसतोय मी आणि ऋतू, नक्की कमेंटमध्ये सांगा, बरोबर की नाही?
हम्म.
आणि आता तुम्हाला दाखवतो आपल्या घरी कोण कोण येईल. चला चल ऋतू.
ही सुंदर अशी आपली परी आलेली आहे स्वरा.
हा, सौरा सौरा ही सौरा हाय कर.
त्यानंतर
त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं कोण येईल. हे बघा बाबा, नमस्कार करा.
हो, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय चाललं तुमचं?
काय नाही, आलो तुमच्या घरी बसलोय.
कधी आले तुम्ही सांगा बरं?
आम्ही आलो बुधवारी आलो.
बुधवारी.
बुधवारी आले बाबा. आजी काय म्हणता, काय चाललंय?
काय नाही चाललं, पूजेला आलो होतो बुधवारच्या दिवशी.
हा
झाली पूजा, आरती झाली.
हा
हा,
आज सत्यनारायणची पूजा आहे.
आज पूजा आहे सत्यनारायणची.
हा. तर आता सत्यनारायणाची पूजा करायची आहे.
हो हो.
तुम्ही बघू शकता इथं स्वरा सुद्धा नटून आलेली आहे आणि इथं बाबा पण एकदम नटून बसलेले आहे.
हा.
बाबाची तुम्ही रील्स बघितली की नाही मला काही माहिती नाही, पण संदीपच्या अकाउंटवरती व्हिडिओ पोस्ट झालेला आहे. इंस्टाग्रामच्या रील्स पोस्ट केलेली बाबासोबत. बाबा कसं नाचत तुम्ही बघितलं असेल. त्यात आजी पण आहे एकदम मस्त टाकाटक मध्ये. काय म्हणते रे तू?
हा.
आणि बघा आपले गणपती बाप्पा बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला सांगतो हे सगळं आता आवरणं चालू आहे. आणि हे बघा, ही कोण आहे कोण आहे कोण आहे सांगा लवकर तुम्ही.
गाईज, तर आज आहे आमच्या घरी पूजा सत्यनारायणाची.
हा, कोण आहेस तू? कसली? अच्छा, ब्राह्मण कोण आहे?
मी
<laughs> काय खरं नाही भाऊ.
मम म्हणा मम.
आणि जर ते
तर आम्ही आता जाणार, आज संध्याकाळी जाणार आहे.
काय झालं तुला? सर्दी झाली काय? पाऊस पाऊस चालू झालाय भुरभुर, वरती पाणी पडतंय, आवाज येतोय.
हा ना, मोकार सर्दी नुसती शिकायला.
सगळ्यांना सर्दी झाली, मला पण मोकार सर्दी झालेली, लय अवघड
हा ना,
मला नाही झाली
विषय.
मग होईल तुम्हाला,
हा
पण होऊ नये बस.
बघितलं.
होईल ना. घरात सगळे सर्दीले सर्दीले सर्दीले.
हा, आणि तुला का म्हणून? चला आता आहे ना तुम्हाला सांगतो मी, एक लय खतरनाक किस्सा झाला. किस्सा काय झाला, आमचा ब्राह्मण काल संदीपने ठरवला, ठीक आहे ठरवला, पण त्या तो म्हणतो की मला तुम्ही सांगितलंच नाही उद्या सकाळी दहा वाजता यायचं करून. तो स्वतः म्हटलं बरं का, उद्या दहा वाजता येतो करून. मी संदीपला म्हणे की सकाळी फोन केल्यानंतर तुम्ही मला सांगितलंच नाही, मग ऐन टायमिंगला तो ब्राह्मण आलेला नाहीये. तर आता इथंच वाघापूरमध्ये दुसरे ब्राह्मण आहेत, ते येणार आहे आता, म्हणजे मग पूजा करून घेतील ते, आहे का नाही?
हा,
कारण की आजचा दिवस आहे, ब्राह्मणांना भरपूर जास्त मान आहे.
आजकालचे ब्राह्मण पण लय विसरभोळे झाले.
<laughs> लय विसरभोळे झाले.
हा ना, पहिले स्वतःच म्हणते दहा वाजता येईल.
हा, वरून हे पण म्हणतात लोकेशन पण पाठवून ठेवा.
हा, आणि द- फिरवतात काय माहितीये का, तुम्ही फोन करणार होते असं म्हणले का, तुम्ही फोन करणार होते, फोन नाही केला.
हा हा हा, म्हणजे हे येड्यात काढायचे काम करते.
हा.
आज त्यांना गर्दी असते ना, पूजा असते ना, ते मग असे हळू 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 बरोबर सगळ्यापाशी जाते. असं काम आहे त्यांचं, आहे ना आजी?
मग बरोबर आहे.
<laughs> सगळीकडे जायचं असतं त्यांना, कोणतंच काम सोडायचं नसतं, म्हणून सगळ्यांना टाइम देते आणि त्यावरती दोन दोन तास एक्स्ट्रा, असा विषय.
बस बस बस,
अशा प्रकारे जाऊ दे, आता येत आहेत ब्राह्मण. आता यांनी पण दहा मिनिटं सांगितले होते, हे काही कुठं पूजेला गेले नव्हते.
त्याला अर्धा तास झाला.
हा, अजून आले नाही, अर्धा तास झाला, काय खरं नाही. आवरून आम्ही रेडी होऊन राहिलेलो सगळे.
हा, पूजेसाठी.
चला.
वामहेन बसो मम आहमजानि गर्वरमा त्वमजासे गर्वरम्म स्वस्ते न इंद्र हो वृद्धश्रवाः. हात जोडावे, देवाला नमस्कार करावा. प्रारंभी विनंती करो गणपती विद्यांदया सागरान अज्ञानत्व हरो निवृत्तिमती रे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र दुःख अभगे देशांतर पाठवेन हेरंबहान गणनायका गजमुखा भक्तान बहुतोषवे. आपल्या आवडत्या देवाचं नाव घ्यावं, आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करावं, सर्व मंगल मांगलावा, हातामध्ये पाणी घ्यावं. ओम केशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, ब्रह्मणे नमः, मधुसूदनाय नमः. देवाला नमस्कार करावा. त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, प्रत्युक्षाय नमः, नारसिंहाय नमः, उपेंद्राय नमः, ओम हरे नमः, प्रणवस्य परमात्मने नमः. देवी गायत्री छंदे आसने विनियोगाः सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. निर्विघ्नोऽस्तु. कपिलो गजकर्णकः लम्बोदरः सर्वे गतो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतु गणाध्यक्षो भालचंद्रो गजाननः द्वादशैतानि नामानि आपठे ज्ञारवे विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तेन जायते. शुक्लांबरधर देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत सर्वविघ्नोपशान्तयेत. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. लाभस्तेषां जयस्तेषां तस्तेषां पराजयाः तेषां इन्द्रसहजानाः.
पुराणोक्त
फल
पुराणोक्त फल
फल प्राप्त
प्राप्त्यर्थ सकल
प्राप्त्यर्थ
सकल सहकुटुंबानां
सहकुटुंबानां क्षेम
सकुटुंबानां क्षेम
क्षेम स्थैर्य
स्थैर्य ऐश्वर्य
स्थैर्य ऐश्वर्य
ऐश्वर्य आरोग्य
ऐरारोग्य अखंडित
आयुरारोग्य अखंडित
अखंडित
सौभाग्य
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 धन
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 धान्यादी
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 पुत्र पौत्रादी
पुत्र पौत्रादी
पौत्रादी ऐश्वर्य
ऐश्वर्य मनइच्छित
ऐश्वर्य
मनइच्छित
मनोकामना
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 मनोरथ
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 सिद्ध्यर्थम
सिद्धार्थ
सिद्धार्थ
अखंडित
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 सौभाग्य
सौभाग्य
सौभाग्य धन
धन धान्यादी पुत्र पौत्रादी ऐश्वर्य मनइच्छित मनोकामना
धान्यादी पुत्र पौत्रादी ऐश्वर्य मनइच्छित मनोकामना
मनोकामना
मनोरथ सिद्ध्यर्थम
मनोरथ सिद्धार्थ
सिद्धार्थ
अखंडित सौभाग्य धन धान्यादी पुत्र पौत्रादी ऐश्वर्य मनइच्छित मनोकामना मनोरथ सिद्ध्यर्थम अखंडित सौभाग्य अहंकरिषे तत्र सिद्धार्थम देवाला नमस्कार करावा.
अखंडित सौभाग्य धन धान्यादी पुत्र पौत्रादी ऐश्वर्य मनइच्छित मनोकामना मनोरथ सिद्धार्थ खंडित.
ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. जमिनीला हात लावावा. पृथ्वी तालुकी आसनं विधाय जमिनीला हळदी कुंकू व्हावं. पयोवर पाणी घालावं. पादयोः पाद्यं समर्पयामि.
हळदी कुंकू.
पयोवर पाणी घाला जमिनीला उजव्या हाताने उजव्या हाताने. पादयोः पाद्यं समर्पयामि.
तुला इथं
जमिनीला गंधाक्षर फुल व्हावं. चंदनं समर्पयामि. ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे वसो मम अहं जानीं सर्वधमात्मजा श्रीहरब्रह्म. जमिनीला फुलं होऊन द्यावं. पुष्पं समर्पयामि. माल्यादिनमय प्रभो मलवसानि पूजारदेवताभ्यो नमः. हा झाकण ठेवा तांब्यावर. गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जल श्री सन्निधी हात काढून घ्यावा. खालच्या तांब्याला दोन ठिकाणी गंध लावावं. गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती ओलं केलेलं गंध तांब्याला लावा. नर्मदे सिंधू कावेरी जलै श्री सन्निधी ग्रहण वरुणाय मा पश्यवत रस ब्रह्म भुवर्वसरम. फुलाची पाकळी घ्यायची, गंधामध्ये बुचकळावी, तांब्याला चिटकून द्यावी. नर्मदे सिंधू कावेरी जलै श्री सन्निधी ग्रहण. हात लाग हात झाकण ठेवा तांब्यावर. गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलै त्वं विजय भव सुशांती भवतो. हात जोडावे, देवाला नमस्कार करावा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. प्रारंभी विनंती करो गणपती विद्यादया सहकरान अज्ञानत्व हरो बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र्य दुःखावघे देशांतराबाधवे नारायण सपरिवार नमः. देवाला होऊन द्यावं. धूपम समर्पयामी, दीपम दर्शयामी. उद्बत्ती निरंजन देवाला होऊन घ्यावी. सत्यनारायण संघाय सपरिवाराय नमः. धूपम समर्पयामी, दीपम दर्शयामी.
देवाला परत एकदा नमस्कार करावा. रामो राजमनी सदा विजयते, रामो रमेशं भजे, रामे नाम्यता निशाचरमोहन, रामाय तस्मै नमः. रामान्नास्तिक परायणं परतरं राम सदा स्वस्मां रामे चित्रया सदा भवतु मे गो राम मामुद्धर. हात जोडून बसा, पोथी ऐकावी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. एकदा नैमिष अरण्ये ऋषय शौनकाद्याः देव जय देव रत्नाघटित बरह गौरी कुमरा चंदनाची ओटे कुमकुम गजरा शोभे बरा रुंजाते नोपुरे चरणे घागरिया.
मूर्ती जय देव जय देव बारा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशर हिरे जडित मुकुट शोभत वरा रुंजुंती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती गो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती राजमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपा योजना संकष्टी पावावे निर्वावी रक्षावे सुवर वंदना.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरतोंड वक्र तुंड त्रिनयना रास रामाचा वडपाई जना संकटी बाबावे निर्वाणी रक्षावे सरोवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती राजमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय
जय देव जय देव लवथवती विग्रहाला ब्रह्मांडे माला विजय कंटकाला दिने दिवाला लावण्य सुंदर मस्तकी बाला येतो जन्म बाहे जोजोला.
ब्रह्मांडी माळा विषय कंठे काळ त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या जन्म वाहे जय देव जय देव
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वालू.
पार्वती ओवाळू भावती ओवाळू तुझ गौरा.
जय देव जय देव कर्पूर गौरा भोला निनी विशाला अर्धांगे पार्वती सुमनांच्या माला विभूतीचे उदळना शशिकंठ.
तर मित्रांनो आपली पूजा वगैरे आवरली आहे. त्यानंतर इथं बघू शकता तुम्ही मम्मीचं काय काम चालू आहे आणि त्यासोबत भूमी पण आहे इथं. बघा आता काय काम चालू आहे. काय गं मम्मी काय करते?
पुऱ्या लाट पुऱ्या लाटायचं काम चालू आहे, बाकी सगळं झालेलं आहे.
हा
गरम गरम पुऱ्या लाटलेलं चांगलं लागतात खायला, त्याच्यामुळे ते उशिरा ठेवलं.
हा
तर या सगळेजण गणपतीला आपली गणपतीची पूजा घातली छोटीशी आपली.
हा
तर तुम्ही पण या, सत्यनारायणची पूजा घातलेली आहे.
हा चला आता आता आहे ना मी तुम्हाला दाखवतो आपल्या घरात कोण कोण आपले छोटे मित्र आले ते सगळे दाखवतो. हे बघा, सुरुवात करूया भाऊपासून. भाऊ तुझं नाव काय आहे?
साई काळे.
साई काळे. सगळे इथलेच आहे वाघापूरचे. भाऊ तुझं?
रोम आपलं प्रशांत रोम.
प्रशांत रोम आपलं. तुझं?
सिद्धांत गायकवाड.
हा सिद्धांत गायकवाड लय कडक आहे बोलायला.
सिद्धांत गायकवाड.
ह्यो एक बघा हिरो.
ओम पावसे.
हा ओम पावसे, अथर्व काळे, कार्तिक पवार.
ओम पावसे. अथर्व काळे. कार्तिक पवार.
तुम्ही सगळे व्हिडिओ बघता का माझे?
हो.
कसे असतात व्हिडिओ?
खूप छान.
खूप छान ना? अशा प्रकारे आपण हे सगळे आपले दोस्त बोलवले, ते छोटेसे दोस्त आहे माझे आणि माझ्या आयुष्यात जास्तीत जास्त माझे छोटेच दोस्त असतात. काय म्हणते मम्मी?
हा, सगळे लहान मित्र असतात त्याचे, मोठे मित्र कधीच नाही जास्त त्याला, लहान मित्र जास्त लगेच होतात.
हा
म्हणजे लहान पोरांना लय आवडतो विनू दादा.
हा चला या ठिकाणी मस्त पैकी अजून आपण त्यांना विचारू. हे सगळे कोणत्या शाळेत तुम्ही सारे सारे?
ज्ञानमाता.
ज्ञान सगळे हे सह्याद्रीत कोण आहे?
ज्ञानमाता. ज्ञानमाता. आम्ही फक्त दोन.
तुम्ही दोघं सह्याद्रीला आहे? दिगंबर मध्ये आदर्श विद्यालय, सगळे वेगवेगळ्या. बहुल्या हसत गोड गोड. काय म्हणतो? बोल बोल, काय बोलायचं तुला?
त्याच्या पप्पाचं नाव आहे आहो.
म्हणून हसले काय? अशी कॉमेडी झाली बघितलं. पप्पांचं नाव घेतलं म्हणजे त्यांनी दिगंबर सांगितलं, ते पप्पाचं नाव आहे. दादा आपल्याला नाही घ्यायचं, मी नाही घेतलं रे भाऊ नाव बिव, नाराज विराज नको माया. गणपती बाप्पाचं डेकोरेशन कसं झालं?
भारी झालं, खूप छान.
गणपती बाप्पा कशी दिसते?
भारी, खूप छान.
खूप छान. एकदम मस्त वाटलं सगळ्यांना भेटून. या ठिकाणी यांचं मस्त जेवण चालू आहे आता. जेवण झाल्यानंतर तुम्हाला परत एकदा भेटवतो सगळ्यांचे. आपण त्यांना विचारू त्यांना काय काय बोलायचंय ते. भरपूर दिवसापासून ते व्हिडिओ बघतात, ते भरपूर रोज मला रोज आवाज देतात, विनू दादा विनू दादा. देता की नाही आवाज तुम्ही?
हो.
तू दे यो पण दररोज देतो, यो दररोज दिसतो मला प्रशांत. चला, आणि तेव्हा ती स्वरा आमची, स्वरा इकडे या. स्वराचं जेवण झालं आणि स्वरा फकाड झाली. भाऊ काय विचारलं तू काल आता?
हा,
काय विचारलं तू? वय किती कोणाचं विचारलं?
तुमच्या बायकोचं.
माझ्या बायकोचं वय किती म्हणे? किती वय तुझं? मी किती सांगितलं?
सत्तर.
अरे काही खोटं बोलता रे भाऊ, सत्तर वित्तर नाही, तेवीस वर्षाची.
सत्तर.
तेवीस चोवीस पंचवीस किती? तेवीस. बघा हे किती गोड हसू राहिले सारेचे सारे. बघा सगळे गोड हसू राहिले एकदम मस्त. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगायचं राहिलं, तुम्ही विचार करता इथं काय तेल बिल सांडलं काय? तेल नाही सांडलेलं, हे मी वल्ला झालोय. हे बघ, या सगळ्यांना आणायला गेलतो ना, त्यामुळे गाडीवरती भिजून वल्ला झालोय. <laughs> असा विषय झालाय, बाकी काही नाही. तुम्ही बघू शकता, थांबा दाखवतो मी तुम्हाला व्यवस्थित. हे बघा, एवढा अख्खा वल्ला झालो. इथं आजी बाबा बसले निवांत.
हा. बसलो
नमस्कार.
<laughs> मग काय म्हणता आजी?
नमस्कार.
काय नाही, मस्त कार्यक्रम झाला.
मस्त आला, एकदम व्यवस्थित झाली पूजा.
हो, अगदी छान,
हा, आमचं मी तुम्हाला सांगितलं, जे अगोदर ब्राह्मण बोलवले होते त्यांचा टायमिंग काय फिक्स नव्हता, पत्यात नव्हता त्यांच्या टायमिंगचा. मग त्यानंतर आम्ही दुसरे इथले ब्राह्मण बोलवले, त्यांनी आले, पूजा वगैरे केली, एकदम मस्त पूजा झाली आणि एकदम व्यवस्थित आमचं झालं सगळं.
खूप अगदी छान पूजा झाली.
आणि तुम्ही बघा ना, हे बघा, एक गंध एवढा मोठा लावला होता, काय सांगू किती मोठा गंध लावला होता. आणि तो गंध आहे ना पूर्ण असा आता बाहेर पोरांना आणायला गेलो, पूर्ण असं वगळला, पूर्ण इथपर्यंत नाक लाल झालं होतं, पण तरी पण थोडंसं काढलं मी. जाऊ दे आता, काय ते होतच राहतंय. काय म्हणते आजी?
काय नाही, मस्त पूजा झाली, छान झाली.
छान आहे, छान आहे.
बाप्पा जाणार आहे उद्या.
बाप्पा जाणार आहे उद्या.
हो.
त्यानंतर या या ठिकाणी ऋतू बघा, ऋतूची भूमीची गडबड चालू आहे. अरे पडलो होतो.
जेवायला वाढ.
हा जेवायला ऑर्डर तू केस सुटले अगं. <laughs> या ठिकाणी भूमी पण जेवण वाढू राहिली. मस्त पोटभर जेवण करा सगळ्यांनी, एकदम टाकाटक मध्ये. तुमचंच घर आहे. यांनी पण ठेवलं, आताची घडी तोंडावर ठेवलं.
हा,
हा सगळ्यांची ओळख करून दिली बाबा. हा, सगळ्यांची ओळख करून दिली. तू कुठे गेलता काय नो गाव फिरायला? हा. जरी दोन मिनिटं हातात जरा असं.
द्या मी धरते.
हम्म, या इकडे तू इकडे धरी. सरळ उलटी माहिती का तुम्हाला कशी असते? मला तर माहिती.
मला माहिती, शिलाईची मागून बारी टाकायची.
हा. हा, बरोबर.
उलटी घातली दाजी ना.
नाही नाही भाऊ, सरळ आहे ना रे पावसे.
<laughs>
नाही माहिती. कोणाला माहिती मग? हा, याला माहिती. सरळ आहे ना? हा, सरळ घातली.
आता
जेवण कसं झालं रे पोरांनो?
ठिकाणी लावायला त्याला
लय भारी, लय भारी.
आ लय भारी ना? हम्म.
ताट घ्यायचं ना पुढं तर.
तुझ्या डोक्यातच थांबा टोपी तू घालत नाही काय लहानपणापासून? टोपी नाही आवडत मला.
दुसरी घे.
हम्म, दुसरी राहिली. हम्म, तिकडचे बारीक पोर राहिले नाही का? बारीक नको म्हणजे मोठे आहेत ते. हा अरे, मोठे पोर राहिले.
आमचे ते सगळे बारीक आहे, फक्त आम्ही दोघंच मोठे ह्याच्यात शाळेत.
कोण दो- कोण मोठे?
साई मी शाळेत. हे सगळं
घालणार लोक कधी कसं बघू राहिला बघतो. डायरेक्ट डोक्यात टोपी.
सोन्याची टोपी आणा, सोन्याची. कोणाचं नाव आहे का त्यात सोन्या?
नाही सोन्या कोणी.
नाही ना?
हम्म.
हा, असं ते खराब धुवून घ्यायचे आता आपल्याला हात.
हम्म, जेवणाची राहते ती, दुसरे कसले
मग आपल्याकडे बेसिंग आहे आता.
हा. एकदम स्टॅच्यू झालाय. लागला होतो, एकदम स्टॅच्यू झाला होता. हम्म.
त्याला इथं बाईक खाली झालं.
दोन हात.
त्या तुम्ही हात आता हात धुवायला काय द्यायचं? तर मित्रांनो, आणखी तीन जण आम्ही पकडून आणलेले डायरेक्ट. हे बघा, हा एक नंबरला, तो दोन नंबरला, तो बघा तिकडे शिवांश.
भाजी पाहिजे.
शिवांश हाय कर,
हाय
हाय हाय कर ना एकदा जोरात मस्त हाय कर.
हाय.
काय करताय तुम्ही म्हणा?
आम्ही काहीच नाही करत.
अरे त्यांना विचार ना तुम्ही काय करताय. शिवांश, तुम्ही काय करताय विचार सगळ्यांना.
आम्ही जेवतोय.
ते जेवते. तू विचार, तू विचार असं.
वारका दाखव ना, वारका तुझ्या शेजारचा.
हा यो बघा, तुझं नाव काय? काय बोलतो काय नाही?
वाईट.
वाहित, वाहित नाव आहे, वाहित, बरोबर ना? काय म्हणतो मग, तुझं मस्त जेवण चालू आहे ना?
हा.
काय चालू जेवण?
चांगलं.
चांगलं. <laughs> कसा करतो बघितलं का? आणि नको बाबू, आता काय होईल?
भैया तो नाव. भैया नाव आहे त्याचं. भैया.
बया नाही, भाऊ लाजू राहिला बघा.
भैया नाव आहे त्याचं.
शिव शिवांश बघा बघा, शिवांश लय बडबड करतो. व्हिडिओच्या अगोदर काहीच बोलत नव्हता, हाय ना? शिवांश बोलत होता का व्हिडिओ काढायच्या अगोदर? नव्हता बोलत,
बोलत होता मी.
नाव माहिती का?
मला सगळं माहिती, मी पण बोलत होता.
नव्हता बोलत तू, काही एक शब्द पण बोलला नाही तू.
हा बोललो.
आटी आटी कट्टी वारा विट्टी, तू बोलला नाही, खरं सांग. बोलला का तू? सांग, माझ्यासोबत बोलला का नाही बोलला? व्हिडिओ चालू झाल्यानंतर बोलला.
मग बोललो ना. हे बोललो ना मी तुझ्या संग.
बर, आपलं फॅमिलीला सांग व्हिडिओला लाईक करा,
व्हिडिओला काय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, आणि बेल आयकन क्लिक करायचं अजिबात विसरू नका. हो, तो युट्यूब वरती लय लक्ष असतं वाटतं ना, बरोबर बोलला तो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला या ठिकाणी बघा हिरोचं जेवण चालू आहे मस्त. घे जेवण करून मस्त बाळा.
हे म्हणतो कटकन.
कट करायचं, जेवण करून घेतो का? कट करू का?
हा.
हा, आता जेवण करतो तू.
यूट्यूब पे आएगा.
यूट्यूब पे दिखेगा तू, वैसे तो कुछ दिक्कत नहीं. यूट्यूब वरती दिसणार व्हिडिओ. राहू देऊ का? सगळ्यांच्या मोबाईल मध्ये दिसणार तू. सोडू का नको? सोडू ना. घे जेवण करून. आता या ठिकाणी मला सुद्धा उपवास सोडायचा आहे, आता मी पण उपवास सोडून घेतो. चला मग, कसं झालं जेवण सगळ्यांचं?
खूप छान झालं.
खूप छान झालं.
हा.
<laughs> शिवांश काय म्हणतो बाकी?
व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं अजिबात विसरू नका. चला बाय बाय.
Bye bye.
<laughs> सगळे डॉन निघाले बघा.